समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मिशन बोधिसत्व कोल्हापूर यांच्या वतीने कोल्हापूर फुलेवाडी येथे रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी एक दिवसीय प्रबोधन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये प्रबुद्ध भारताचे बोधिसत्व मिशन या विषयावर भदंत विमलकित्ती गुणसिरी यांनी उपस्थित बौद्ध उपासकांना मार्गदर्शन केले. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दिवसभरात 4 मार्गदर्शन सत्रांचे आयोजन करण्यात आले. यावेळी बोलताना भदंत विमलकित्ती गुणसिरी म्हणाले की बौद्ध विहारे ही बौद्ध संस्कृतीचा गाभा आहेत. भारतापेक्षा परदेशात बौद्ध संस्कृतीला विशेष महत्त्व आहे. सध्या आपल्या आडनावावर जातीचे लेबल लागले आहे. कितीही मोठा पदाधिकारी झाला तरी आडनावावरून त्याच्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो. कामापुरते त्याला जवळ करतात. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे जातीवाचक आडनावांचे नामांतर करा, जातीवाचक व्यवसाय व वस्ती यामध्ये बदल करा. जातीयता नष्ट करून स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर आधारित असलेला समाज निर्माण करणं हे बाबासाहेब आंबेडकर यांचे ध्येय होते. अनेक वेळा सेवानिवृत्त लोकांची किंवा वयोवृद्ध लोकांची कुटुंबियांकडून अवहेलना होताना दिसते. जर सेवानिवृत्त लोकांनी व वृद्ध लोकांनी धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचे कार्य हाती घेतले तर त्यांना समाजात मान सन्मान मिळेल, त्यांची प्रतिष्ठा वाढेल, त्यांची अवहेलना होणार नाही. त्याचबरोबर धम्म प्रचार आणि प्रसार करण्यासाठी वेळोवेळी युवकांची कार्यशाळा घ्यावी असे आवाहन भदंत विमलकित्ती गुणसिरी यांनी केले. उपस्थितांचे स्वागत कोल्हापूर जनशक्ती महासंघाचे DG Bhaskar यांनी केले. प्रास्ताविक ज्येष्ठ धम्म अभ्यासक मार्गदर्शक आयुष्मान आनंद राणे यांनी केले, तर आभार आयुष्मान उत्तम कमलाकर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत मेधावी यांनी केले. यावेळी मिशन बोधिसत्व कोल्हापूरचे सर्व आयोजक, पदाधिकारी, सदस्य यांच्यासह कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील शेकडो उपासक उपासिका उपस्थित होत्या.
जय भीम. मिशन बोधिसत्व कोल्हापूर यांच्या विद्यमानं आज 5 जानेवारी 2025 कोल्हापूर राहुल डिलक्स हॉटेल या ठिकाणी एक दिवसीय प्रबोधन शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरासाठी कर्जतहून भंते विमलकित्ती गुणसरी आज कोल्हापूरमध्ये आले होते. या कार्यक्रमासाठी जवळपास कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यातील जवळजवळ 100 ते 150 बौद्ध उपासक आणि उपासिका उपस्थित होत्या. सकाळपासून 4 सत्रामध्ये भंतेजींनी अत्यंत मार्मिक पद्धतीनं बाबासाहेबांचं जे बोधिसत्व मिशन आहे हे पुढे नेण्याची किती काळाची गरज आहे याबद्दल अत्यंत मौलिक असं मार्गदर्शन केलेलं आहे. हे निश्चितपणे खऱ्या अर्थानं नवीन वर्षाच्या सुरुवातीला 2025मध्ये आम्हा सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना एक चांगल्या पद्धतीची ही बुद्धवाणीची मेजवानीच मिळाली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि याचा खऱ्या अर्थानं आम्हा बौद्ध उपासक उपासिकांना चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला आहे आणि आजच्या शिबिराचं ही फलश्रुती आहे असं निश्चितपणे म्हणता येईल.
मिशन बोधिसत्व कोल्हापूरच्या वतीने एकदिवसीय कार्यकर्ता प्रबोधन शिबिर कोल्हापूरच्या फुलेवाडी मध्ये आयोजित केलेलं होतं. त्याचा विषय असा होता की प्रबुद्ध भारताचे बोधिसत्व मिशन आणि मार्गदर्शक होते माननीय भदंत विमलकीर्ती गुणसरी. यामध्ये बोधिसत्व मिशन म्हणजे काय, बोधिसत्व मिशनचा दृष्टिकोन काय, बोधिसत्व मिशनचं नियोजन काय आणि त्याची अंमलबजावणी. तर हे 4 सत्रामध्ये शिबिर पार पडलेलं आहे. या शिबिराला मोठ्या संख्येनं अभ्यासू आणि जाणकार मंडळी आलेली होती. त्यामुळं आणि शिबिरार्थींच्या समोर भंतेजींनी जे काही मार्गदर्शन केलं ते अतिशय उत्कृष्ट केलं. भंतेजींना जे काही सांगायचं होतं ते त्यांनी सांगितलं आणि लोकांना ते भावलं. इथून पुढं मिशन बोधिसत्व कोल्हापूर हे अखंडपणे कार्यरत राहील असे मी आपल्या चॅनलला आश्वासन देतो.
बाबासाहेबांच्या एकंदरीत जीवन कार्याची जी उंची आहे आणि जे श्रेष्ठत्व आहे त्याला केवळ बाबासाहेबांची चळवळ म्हटल्यानं किंवा आंबेडकरी चळवळ म्हटल्यानं कुठेतरी कमीपणा येतो आहे आणि अनेकदा ह्या नावांचा वापर उपेक्षेनं केला जातो. म्हणून बाबासाहेबांच्या त्या मूळ उद्दिष्टाच्या उंचीची आणि श्रेष्ठत्वाची जाणीव माणसाला सातत्यानं होत राहावी म्हणून या चळवळीचं नामांतर करणं गरजेचं आहे आणि त्याला बोधिसत्व मिशन म्हणणं गरजेचं आहे. बोधिसत्व मिशन म्हटलं तर तो इतका उंच आदर्श होतो बोधिसत्वाचा की त्याची बरोबरी दुसरं कोणी करू शकत नाही. आणि मग त्या हा उंचीच्या आदर्शाला कमी लेखणं आणि त्याची उपेक्षा करणं हे कोणाला शक्य होणार नाही आणि त्याची आज फार गरज आहे. जे सर्वोत्तम आहे त्याला सर्वोत्तम म्हटलंच पाहिजे. जे सर्वोत्तम आहे त्याला कोणी नावं जरी ठेवलेत असेल तरी ते सर्वोत्तमही आपल्या लोकांना सांगितलंच पाहिजे आणि त्यावरती आपण जितका जोर देऊ तितकी ही सच्चाई जी आहे ती टिकणार आहे आणि प्रसार पावणार आहे. तर त्या दृष्टीनं या कार्यक्रमाचं महत्त्व आहे की बोधिसत्व मिशन म्हणून लोकांनी त्या आदर्शाकडे पाहावं आणि त्याची अक्षरशः अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करावा. अंमलबजावणी केली तर साऱ्या देशाचं कल्याण होणार आहे, इतकी ती महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्या कल्याणाचा आदर्श आज उभ्या देशामध्ये इतर कोणाकडे सुद्धा नाही. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तळागाळातल्या माणसाच्या कल्याणाचा विचार फक्त बाबासाहेबांनी केला. तळागाळाच्या माणसाला मनुष्य म्हणून न्याय मिळायला पाहिजे यासाठी आपलं जीवन पणाला लावलं ते फक्त बाबासाहेबांनी लावलं. त्यामुळं त्यांचे विचार आणि त्यांनी दिलेले कार्यक्रम जे आहे त्याचं पराकोटीचं महत्त्व आहे. पण भारतामध्ये तेवढ्या चांगल्या प्रकारे त्याचा प्रचार होत नसल्यामुळं आणि त्याला विरोध करणारा वर्गही जरा मजबूतीने विरोध करत असल्यामुळं हे काम थोडंसं मागे हटल्यासारखं दिसतंय, रेटल्यासारखं दिसतं आहे. परंतु ते टाळणं आपल्या हातामध्ये आहे आणि त्यासाठी आपल्याला या आदर्शाच्या उंचीच्या दर्जाचं नाव धारण करून ते रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही आजची खरी गरज आहे. ठीक आहे, Okay, thank you.
धन्यवाद. KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.